पुण्यामध्ये घर विकायला आहे आणि पुणे स्टेशन पासून फक्त सात किलोमीटर अंतरावर. ह्या घरापासून जे जवळ असणारा जो परिसर आहे तर पुणे कॅम्प जवळ आहे, स्वारगेट जवळ आहे आणि मार्केट यार्ड अगदी जवळ आहे. तर मंडळी, हे घर टू बी एच के असणार आहे, एक मोठी गॅलरी असणार आहे. संपूर्ण डिटेल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला आणि बघायला भेटणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ जो आहे हे सोडायचं नाही, संपूर्ण बघायचं आणि रेडी टू मूव्ह असा टू बी एच के चा घर विकायला आज आपल्या या चॅनलवरती आलेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या. मंडळी, आज कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आणि एकदमच नवीन स्वतः ओनरला विचारू की स्वारगेट किती आहे, बिबवेवाडी किती आहे, कॅम्प किती आहे इथून.
हे एकदम पुणे सिटीच्या मध्यभागी
त्याच्यामध्ये गॅलरी आहे का साहेब? हे लोक खूप प्रश्न विचारतात आम्हाला की गॅलरी आहे का. काम करायचं, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. ह्या घराची माहिती आपण इथंच घेऊ.
आणि एकदम चांगल्या लोकेशनला आहे की नाही, तर त्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर पहिलं तर मी यांचं स्वागत करतो आपल्या चॅनेलवरती.
वन बी एच के आणि टू बी एच के घर आपल्यासाठी इथंच आणलेलं आहे, म्हणजे रेडी टू मूव्ह आणि डायरेक्टली
विकायचं आहे का, किती स्क्वेअर फूटचा आहे, किती रेट असणार आहे आणि आपण त्याला त्या- कुठल्या पद्धतीने खरेदी करू शकतो. तर आपले कमरुद्दीन भाई ओनर आहेत आणि आपल्या सहकारी अं, सिराज भाई पण आलेले आहेत बघण्यासाठी की बाबा खरंच हा फ्लॅट
हा ओके ओके जे आहे हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे आणि इकडून जे आहे म्हणजे बऱ्या बऱ्यापैकी एरिया आहे.
या एरिया
शाहिद भाऊने तर आज लोकेशन पण सांगून दिले राव.
लिफ्ट वगैरे लिफ्ट वगैरे आहेत.
अहो लिफ्ट वगैरे पण आहे. आता शाहिद भाऊ, मी काय बोलणार माहिती का? जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, आज Pune Property Views वर एकदमच नवीन वन बी एच के आणि टू बी एच के ची बिल्डिंग आलेली आहे. याच बिल्डिंग मध्ये तुम्हाला वन बी एच के आणि टू बी एच के पाहायला भेटणार आहे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे आणि संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती तुमच्यासाठी इथं असणार आहे. सोबत मालक सुद्धा असणार आहे आणि संपूर्ण डिटेल मालकाबरोबर आपण तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचं नाही, संपूर्ण माहिती घ्यायची. हे वन बी एच के किती स्क्वेअर फीट आहे, त्याचे पैसे किती आहे, बँक लोन होणार का नाही आणि टू बी एच के पण किती स्क्वेअर फीटचे आहे, बँक लोन होणार का नाही, हे सगळे समजा जे तुमचे प्रश्न असणार आहे त्याला पूर्ण रम द्यायचा वेळ आता आलेला आहे. तर मी डायरेक्ट ओनरकडे जातो आणि संगतमध्ये तुम्हाला शाहिद भाऊ पण असणार आहे, ते तुम्हाला संपूर्ण जो वन बी एच के आहे किंवा टू बी एच के आहे तो घर तुम्हाला म्हणजे फ्लॅट तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण बघा. मंडळी, तुम्हाला हे जे दाखवत आहे ना, हे सॅम्पल फ्लॅट दाखवत आहे टू बी एच केचे. इथं आपल्याला जे जे भेटणार आहे त्याचे संपूर्ण मी तुम्हाला डिटेल इथं देणार आहे. आता बघा, नवीन आले असाल आपल्या या चॅनलवरती तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर नेहमी सत्य आणि खरी माहिती तुमच्यासाठी येते. तर मंडळी, हे घर बघू शकतात, ही गॅलरी बाल्कनी बघू शकतात, रोड फेसिंग आहे. आणि हे जे फ्लॅट आपल्याला टू बी एच केचे भेटणार आहे तर हे कोंढवा साईनगर मध्ये भेटणार आहे. आणि हे सॅम्पल आपल्याला दाखवत आहे. बघायला गेलं टोटल टोटल कार्पेट एरिया साडेसातशे स्क्वेअर फीटचं आपल्याला भेटणार आहे. बिल्डिंगची जी हाईट असणार आहे, बिल्डिंग किती फ्लोअरची असणार आहे, तर बिल्डिंग जी आहे आठ मजली बिल्डिंग असणार आहे. स्वतः ओनर बरोबर सुद्धा आमचं बोलणं झालं, त्यांचा इंटरव्ह्यू सुद्धा आम्ही बिल्डर साहेबांचा घेतलेला आहे, तर ते पुढं आपण बघणारच आहे. मंडळी, हे जे आहे ना साडेसातशे स्क्वेअर फीटचे मोठे टू बी एच केचे फ्लॅट असणार आहे आणि ह्याची किंमत मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मंडळी, ह्याची किंमत जी आहे तर तुम्ही गेस करा, तुम्हाला किती मध्ये कोंढवा साईनगरमध्ये फ्लॅट पाहिजे तर ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकतात. पण ह्याची किंमत जी आहे ओनरनी जी सांगितलेली आहे तर ह्याची तीस लाख रुपयाची किंमत ठेवलेली आहे. आणि ह्याचे जे पेपर असणार आहे तर त्यासाठी तुम्हाला तर आमच्या यावरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही फोन करू शकतात, माहिती घेऊ शकतात. आणि माहितीसाठी चला आपण डायरेक्टली बघू शकतात ह्या घराचे म्हणजे या फ्लॅटचे काम चालू आहे. आणि डायरेक्टली जी आहे आठ मजली बिल्डिंग आहे, बुकिंग चालू झालेली आहे. आता डायरेक्टली जे आहे तुम्हाला डायरेक्ट जे आहे ना बघा, डायरेक्ट डायरेक्ट बोलतो मी, तर दोन महिन्यामध्ये तुम्हाला पोझिशन भेटणार आहे, म्हणजे रेडी टू मूव्ह फक्त दोन महिन्यामध्ये. मंडळी, इकडं तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट करायचं आहे, बाकीचं तुम्हाला लोन पेड करायचं आहे. आणि बघायला गेलं हे टू बी एच केचे साडेसातशे स्क्वेअर फीटचे फ्लॅट असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पार्किंग भेटणार आहे आणि फ्लॅटमध्ये तुम्हाला बाल्कनी भेटणार आहे, लिफ्ट भेटणार आहे, सगळी काय सुखसुविधा तुम्हाला ह्या सोसायटीमध्ये, म्हणजे सोसायटी म्हणजे एक इंडिव्हिज्युअल बिल्डिंग आहे. ओके, आणि हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, कोंढवा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे.
आणि त्याच्यामध्ये साईनगर म्हणून हा परिसर आहे, मोठा परिसर आहे आणि चांगला परिसर आहे. सुंदर वातावरणामध्ये तुम्हाला ही बिल्डिंगमध्ये हे टू बी एच केचे साडेसातशे स्क्वेअर फीटचे फ्लॉ फ्लॅट फ्लॅट मंडळी, प्लॉट नाही फ्लॅट. आणि प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठे पुणे सोलापूर रोड येते. पण मंडळी, आज आपल्याला जी माहिती मी दिलेली आहे तर ही directly two B H K फ्लॅटसाठी माहिती दिलेली आहे. मंडळी, मी एवढंच बोलणार आहे की ह्या परिसरामध्ये अशी प्रॉपर्टी जी आहे, असे फ्लॅट जे आहे वारंवार येत नाही, बरोबर ना? तुम्ही फिफ्टी पर्सेंट तुम्ही डाऊन पेमेंट केलं तर तुमचा जो आवडीचा जो फ्लॅट असणार आहे त्याचा जो बांधकाम आहे तो संपूर्ण रीतीने पुरं करून तुम्हाला देणार आहे. हे डायरेक्टली ओनरनी, मालकानी सांगितलेलं आहे. म्हणजे स्लॅब झालेले, कॉलम झालेले, भिंती झालेल्या आहे, फक्त बाकी आहे तर टाईल्स बाकी आहे, प्लस्टर बाकी आहे, लाईट फिटिंगचं काम आहे, गॅलरी, सगळं काही तुम्हाला ह्या टू बी एच केच्या साडेसातशे स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये सगळं काही तुम्हाला एकदम भेटणार आहे. आपण थेट टेरिसवरती आलेलं आहे, कॉमन टेरिस तुम्हाला भेटणार आहे. सध्याला टेरिसवरती पण रूमचं बांधकाम चालू आहे, कारण की आठ मजलीची बिल्डिंग आहे आणि हे अर्जंटमध्ये मालकाला सेल करायचं आहे. आणि पुण्यामध्ये कोंढवा साईनगर या परिसरामध्ये ही इंडिव्हिज्युअल अपार्टमेंट असणार आहे. याच अपार्टमेंटमध्ये तुम्ही बघू शकतात आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे आणि म्हणू शकतात हे झोपडपट्टी एरियामध्ये नाही आहे. तुम्ही समोर बघू शकता सगळे जे वेगवेगळ्या मोठमोठ्या इंडिपेंडेंट अपार्टमेंट तुम्हाला ह्या साईडला दिसत आहे. हे परिसर तुम्ही बघू शकतात किती सुंदर परिसर आहे, वातावरण चांगलं आहे, मोठे रस्ते आहे, सगळं काही. इकडून तुम्हाला कॅम्प जो आहे एक तीन ते चार किलोमीटर, स्वारगेट तीन ते चार किलोमीटर, बिबेवाडी जे आहे एकदमच जवळ तुम्हाला भेटणार आहे. सगळं काही तुम्हाला या परिसरामध्ये पाहायला, बघायला आणि खरेदी करायला आणि राहायला इथं यावं लागणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही कमेंट करू शकतात. आणि तुम्हाला खरेदारी करायची असेल, म्हणजे हे बुकिंग करायचे असेल तर वरती नंबर दिलेला आहे, थेट तुम्ही आमच्या या व्हॉट्सअप नंबरवरती थेट संपर्क करू शकता. आणि बघा, कोंढवा साईनगर हे तुम्ही सांगू शकतात, कारण की कोंढव्यामध्ये आपल्याकडं जवळजवळ चार ते पाच फ्लॅटची बुकिंग चालू झालेली आहे. वेगवेगळे बिल्डर्स आहे, वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या मौजूद आहे. फक्त जे इंतजार आहे तर तुमचाच वेटिंग चालू आहे, तुमचा इंतजार आहे. आणि मला असं वाटतं की ही प्रॉपर्टी राहणार नाही, कारण की बुकिंग चालू झालेली आहे. वरचा फ्लोअर आहे, खालचा फ्लोअर आहे. सध्याला तुम्हाला जे बुकिंग भेटणार आहे तर ते तुम्हाला जे दाखवलं त्याची फटक करून बुकिंग आणि दोन महिन्यामध्ये direct position ready to move तुम्ही होऊ शकतात. Two wheeler, four wheeler parking वगैरे सगळं काही तुम्हाला बिल्डिंगच्या बाहेर किंवा आतमध्ये तुम्ही टू व्हीलर लावू शकतात आणि भरपूर अशी सुखसुविधा आहे. पाण्याच्या काही टेन्शन नाही, कॉर्पोरेशनचा पाणी आहे, सगळं काही. आजूबाजूला तुम्ही परिसर बघू शकतात, आजूबाजू जे आहे सगळ्या अपार्टमेंट आहे आणि हे तुमच्या समोर दिसत आहे हे सुद्धा एक अपार्टमेंट आहे. मंडळी, अगदी या कमी बजेटमध्ये म्हणजे फक्त तीस लाखामध्ये अशी प्रॉपर्टी तुम्हाला भेटणं पुण्यामध्ये सोपे नाही आहे. आज खूप अवघड झालेले, पण या बजेटमध्ये आम्ही तुमच्यासाठी हे घर आणलेले आहे. तर मंडळी, लवकरात लवकर संपर्क करा.